मोठा कार्यक्रम केला आहे. मामा येऊन गेले का? आमच्याकडे विवेक भोंचा कार्यक्रम होता. सौरा पण येत आहे बोललो मला.
काय ते मला वाटतं आज काय साहित्य संमेलन.
हो, मला पण मी आलो ना.
शुभेच्छा मूर्ती. सरकार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नवनीतजी ठाकरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य राखून तालुक्यातील ठाणे आणि पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील असंख्य समाज घटकांची रुग्णसेवा व्हावी या उदात्त हेतून टाकलेलं कौतुकास्पद पाऊल सरकार ग्रुपच्या माध्यमातून गेली अनेक राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक, त्यानंतर शैक्षणिक, त्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं काम केलं. अशा सरकार ग्रुपच्या माध्यमातून आज रुग्णवाहिकेचं लोकार्पण होत आहे. त्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित या ठिकाणी वाडा भूषण, ज्यांनी लहानपणापासून पाहत आलेलो आहे. गोरगरिबांची सेवा ज्यांनी रुग्णवाहिकेच्याच माध्यमातून नव्हे तर मोठमोठ्या इस्पितळांच्या माध्यमातून केली, वाडा भूषण पुरस्कार प्राप्त आदरणीय योगेश सोबत पालघर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, शिवसेनेचे सह संपर्क प्रमुख आदरणीय निलेशजी गंधे साहेब, मशाल न्यूज नेटवर्कचे संपादक. आपल्या सर्वांना विनंती, आपण त्याच ठिकाणी असं नसतं राहायचंय. हा कार्यक्रम आवरल्याच्या नंतर आपण रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळा पार पाडणार आहोत आणि त्यानंतरच आपण रांगेमध्ये येऊन नवनीत शेठ यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
इंस्टाग्रामला माझा फोटो टाक.
रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्या करत असतो आणि नियतीला प्रार्थना करणार आहोत, तिचा कमीत कमी वापर व्हावा. मी
वैभव कुठे? वैभव, अरे इथं वरती आहे. तूच जास्त.
सरकार ग्रुपचे उपाध्यक्ष वैभवजी ठाकरे यांना सुद्धा विनंती की आपण पुढे यायचं आहे. मी सर्व पाहुण्यांना विनंती करेन की आपण फीत कापून या रुग्णवाहिकेचं लोकार्पण करावं.
अमोल वर.
योगेश दादा, निलेशजी गंधे, शरदजी पाटील, निलेशजी भोईर यांना विनंती करेन की आपण
साहेब पोलीस.
फीत कापून आपण प्रथमतः आपण पूजन करूयात गाडीचं.
फोडत नाही ना? नारळ फोडत नाही ना मी?
प्रथमतः आपण पूजन करून घेऊयात गाडीचं, नंतर आपण श्रीफळ वाढवूयात. पहिल्यांदा पूजन करूयात. शरदजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या रुग्णवाहिकेचं पूजन करत आहोत आणि नियतीला साकडं घालूया की कमीत कमी वेळा तिचा वापर करण्याची वेळ आमच्यावर यावी. या भागातील सर्व गोरगरीब जनतेची सेवा या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून व्हावी. ज्येष्ठ पत्रकार शरदजी पाटील, सरकार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नवनीतजी ठाकरे, निलेशजी गंधे, दिलीपजी पाटील, माजी सभापती योगेशजी गवा, योगेशजी पाटील, निलेशजी भोईर,
गणपती बाप्पा!
विजयजी मोरे यांच्या शुभ हस्ते आपण श्रीफळ वाढवत आहोत. गणपती बाप्पा!
छत्रपती शिवाजी महाराज की. आपण आता फीत कापून आपल्या इथे उद्घाटन करत आहोत. योगेशजी
तुम्ही या ना, तुम्ही पुढे या.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते फीत कापून औपचारिकरित्या उद्घाटन होत आहे आणि रुग्णवाहिका, गणपती बाप्पा, ही रुग्णवाहिका उद्यापासून लोकसेवेसाठी समर्पित केली जात आहे. Happy birthday dear Navneetji Thackeray. एकदा जोरदार टाळीचा गजर. आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे
अध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय नवनीत शेठ ठाकरे यांचा जन्मदिवस. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, वाडेवासीय, वाडा तालुका, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांच्या वतीनं मी त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आज रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. त्यासाठी उपस्थित आजचा आदरणीय व्यासपीठ, रुग्णवाहिका आणि नवनीत शेठ हे नातं जवळचं आहे. अनेक वेळा जेव्हा जेव्हा आम्हाला रुग्णवाहिका लागली, रुग्णवाहिका वाड्यात भेटली नाही, तर आम्ही नवनीत शेठला रात्री अपरात्री जेव्हा जरी फोन केला तरी ॲम्ब्युलन्स काही क्षणामध्ये रुग्णालयात रुग्णांसाठी हजर व्हायची. एक कार्यतत्परता, कार्याने मोठा असणारं व्यक्तिमत्व म्हणून नवनीत शेठची ओळख आहे. अनेक वाडे तालुक्यातल्या ग्रामीण भागातील, शहरातील अनेक जनतेच्या समस्या असतात, सरकार दप्तरी असतील किंवा कोणत्याही ठिकाणी काम असलं कंपनीमध्ये तरीसुद्धा नवनीत शेठ त्या माणसाला वेळ देऊन त्याला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. कोणत्याही राजकीय पक्षाचा शिक्का जरी नसला तरी राजकीय पटलावर एक अजातशत्रू म्हणून त्यांची ओळख आहे आणि ती विसरता येणार नाही. मी ज्या पक्षातून मोठे झालो त्या पक्षात मला काम करताना नवनीत शेठ सुद्धा एक आधारवड म्हणून माझ्या मागे उभे राहिलेले, हे मी आज इथे सांगायला थोडाही मला कमीपणा वाटणार नाही. एक माझा चांगला मित्र म्हणून चांगले सल्ले ते नेहमी देत आले आणि समाजकारणात काम करताना अनेक लोकांना न्याय देताना असं म्हणता येईल की ज्याच्या घराच्या बाहेर आणि ज्याच्या कार्यालयाच्या बाहेर जेवढा चपलांचा खच असतो तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. आणि नवनीत शेठ हे वाक्य तुमच्यासाठी योग्य ठरेल असं मला वाटते. इथे शरद भाऊ आहेत, योगेश दादा आहेत, भोईर साहेब आहेत, सर्वच कार्यकर्ते काम करणारे आहेत. सगळ्यांना रोज जनतेच्या प्रश्नांसाठी काही ना काही काम करावं लागतो आणि आम्ही ते करत असतो. आणि नवनीत शेठसारखा कार्यकर्ता, प्रसंगाला धावून जाणारा कार्यकर्ता जेव्हा काम करताना आम्हाला दिसतो, त्याचा आदर्श आम्ही घेऊन आम्ही सुद्धा समाजात वावरण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि म्हणून अशा एक अष्टपैलू व्यक्तिमत्वाला मी शुभेच्छा देतोच, त्याचबरोबर त्यांच्या सहचरणी सौभाग्यवती याही त्यांच्या मागे आयुष्यामध्ये चढ उतारामध्ये, बरे वाईट प्रसंगामध्ये त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि खऱ्या अर्थानं नवनीत शेठ आज समाजासाठी आपल्यासाठी वेळ देत आहेत. म्हणून वहिनींचंही मी वाढदिवसानिमित्त त्यांचंही अभिनंदन करतो. आणि यापुढेही वाडा भिवंडी रस्ता जो चालू आहे, अनेक अपघात त्याच्यावर झाले, अनेक लोक आपल्यातून निघून गेले आणि अजूनही तो रस्ता चालू आहे, पण संथ गतीने सुरू आहे. जे माझे सहकारी सत्ताधारी पक्षात योगेश दादा, शरद भाऊ आपण आहात, आपण एक डॅशिंग कार्यकर्ते म्हणून ओळख आहे आणि सत्ताधारी पक्षात आहे, तर कुठेतरी शासन दरबारी पाठपुरावा करून आपण रस्ता लवकरात लवकर जनतेसाठी मोकळा होईल ते बघावं. अन्यथा ॲम्ब्युलन्स आले म्हणून आपण जर संथ गतीने चाललो तर ते होणार नाही. तर मला रस्त्यासाठी सुद्धा नवनीत शेठच्या वाढदिवसानिमित्त मी सत्ताधारी पक्षांना आवाहन करतो. आम्ही विरोधी पक्ष नेहमी सहकार्याची भूमिका वाडे तालुक्यात ठेवत आलोय आणि यापुढेही ठेवू. तेव्हा पुन्हा एकदा शेठला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण त्यांच्यासाठी वापरू, ज्यांनी नुकत्याच वाड्यासारख्या दिग्गज सोसायटीवर आपलं स्वतःचं नाव कोरलं, ते वाडा सेवा सहकारी सोसायटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष, शब्द मशालचे संस्थापक, संपादक तथा महाराष्ट्राच्या मातीतलं लेखणीचा अबाधित बादशाह शरदजी पाटील यांचं स्वागत होईल. मी पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि सरकार ग्रुपचे सदस्य अमोलजी पाटील यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून वाडा सेवा सहकार सोसायटी शेतकऱ्यांची सेवा करण्याची आपण त्यांना या ठिकाणी विनंती वजा सूचना अशा दोन्हीही आपण त्यांना करूया. एक उच्च विद्या आणि उच्च श्रीमंतीने बांधलेली वाडा सेवा सहकार सोसायटी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा होईल अशी आपण विनंती शरदजी पाटील साहेब यांना करूया. त्यानंतर सहकार क्षेत्रातलं दुसरं एक उत्तुंग नाव या ठिकाणी उपस्थित आहे.
नवनीतजी ठाकरे साहेब,
अध्यक्ष सरकार ग्रुप यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी व रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित या मंचावर उपस्थित योगेश पाटील, निलेशजी गंधे साहेब, सरजी पाटील साहेब, मुकुंदजी पाटील, दिलीप मुकुंद पाटील, निलेश भोईर, प्रमोद पाटील, धनंजय गवळी, अंकुश तनपुरे, जगदीश पाटील व सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्वांना आज मला सांगायला आनंद होतो की या सरकार ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय नवनीतजी ठाकरे साहेब यांनी आपला वाढदिवस जो आहे हा वाढदिवस लोकांसाठी काहीतरी करावा ह्या दृष्टिकोनातून दरवर्षी काहीतरी वेगवेगळे उपक्रम घेऊन सरकार ग्रुप आपल्यापर्यंत येत असतो. ह्या वर्षी असाच वाढदिवसाचं औचित्य साधून नवीन ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळ्याचं आयोजन इथे केलेलं आहे. 2005 साली सरकार ग्रुपची स्थापना झाली, पण सरकार ग्रुपचं उद्दिष्ट काय होतं तर समाजातील अनेक घटकांमध्ये जे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कशा प्रकारे सोडवता येतील ह्या दृष्टिकोनातून आपण एकत्र येऊयात ही भावना मनामध्ये ठेवून सरकार ग्रुपची स्थापना झाली. आपण बघत असाल वाड्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, परंतु सामाजिक बांधिलकी जोपासणे खूप गरजेची होती. अनेक वादविवाद कशा प्रकारे थांबतील ह्या दृष्टिकोनातून सरकार ग्रुपची स्थापना झाली. बघता बघता खूप सदस्य ह्या सरकार ग्रुपमध्ये जॉईन झाले आणि त्यांच्या माध्यमातून या समाजामध्ये जे वादविवाद पोलीस स्टेशन असेल, न्यायालयीन बाबी असतील, अनेक नवदाम्पत्याचे जे घटस्फोटाचे प्रकार होते, असे प्रकार कशा प्रकारे थांबतील ह्या दृष्टिकोनातून या सरकार ग्रुपने प्रयत्न केले आणि त्यांना एक चांगलं यश सुद्धा त्यामध्ये आलं. त्याच पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये मध्येही चांगलं काम, भरीव काम करण्याचं काम या सरकार ग्रुपच्या माध्यमातून झालेलं आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक किट असतील, उच्च शिक्षण ज्या विद्यार्थ्यांना घेता येत नसेल अशा विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य कशा प्रकारे देता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले आणि अनेक विद्यार्थी ह्या वाडा तालुक्यातील ज्यांना आर्थिक मदत लागली अशा आर्थिक मदतीचा भार सुद्धा सरकार ग्रुपने पेलला. त्याच पद्धतीने क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धाही चांगलं भरीव काम केलं. मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून क्रिकेट स्पर्धा असतील, कबड्डी स्पर्धा असतील, कुस्ती स्पर्धा असतील, अशा अनेक स्पर्धांना प्रोत्साहन दिलं आणि त्या माध्यमातून आपल्याकडे जे खेळाडू आहेत यांना कशा प्रकारे प्लॅटफॉर्म देता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले. त्याचप्रमाणे गोरगरिबांची सेवा कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले. त्याच पद्धतीने राजकीय क्षेत्रामध्येही सरकार ग्रुप पुढे मागे राहिला नाही. राजकीय क्षेत्रामध्ये बघत असाल तर 2007 ते आज 2025 पर्यंत आज इथे बसलेले अनेक माजी आणि आजी सरपंच आणि उपसरपंच घडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सरकार ग्रुपच्या माध्यमातून झालं. वाडा पंचायत समितीचे 4 उपसभापती दिलेत, वैभवजी ठाकरे, जगदीशजी पाटील, सागरजी ठाकरे आणि मी स्वतः. 4 उपसभापती या सरकार ग्रुपच्या माध्यमातून वाड्याला लाभलेले आहेत. असं चांगलं भरीव काम या सरकार ग्रुपच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्ष करत आहोत. 2009 साली सरकार ग्रुपच्या माध्यमातून पहिली ॲम्ब्युलन्स आपल्या ह्या वाडा तालुक्यात आली. पहिली ॲम्ब्युलन्स सांगता येणार नाही, कारण ह्याच्या अगोदरही एक ॲम्ब्युलन्स आपल्याकडे होती आणि ती ॲम्ब्युलन्स आमचे भाऊजी योगेश पाटील यांच्या माध्यमातून एक ॲम्ब्युलन्स वाडा तालुक्यात होती, परंतु त्या ॲम्ब्युलन्सवर खूप मोठा भार पडत होता, म्हणून एक अजून एक ॲम्ब्युलन्स असावी या दृष्टिकोनातून प्रयत्न केले आणि 2009ला पहिल्यांदा सरकार ग्रुपची एक ॲम्ब्युलन्स आली आणि योगेश भाऊजींना थोडासा हातभार लागला, कारण आपल्या रोडची अवस्था आपण बघत असाल, अनेक अपघात या रोडवर होतात, अनेक पेशंट ह्या रुग्णवाहिकेतून आपण इथून भिवंडीपर्यंत पोहोचवलेत. बरेचसे वेळा भाऊजी आपण असाल, नवनीत असतील, वैभव ठाकरे असतील, यांनी स्वतः पेशंटचे म्हणजे तुटलेले हात असतील, पाय असतील, कशा कशा प्रकारचे पेशंट आपण भिवंडी ठाण्यापर्यंत पोहोचवले. अशा प्रकारची सेवा या सरकार ग्रुपच्या माध्यमातून या रुग्णवाहिकेतून आपण लोकांपर्यंत पोहोचवली. त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, त्याच पद्धतीने आज आपण बघत असाल की 2-3 वर्षापूर्वी आपल्याकडं कोरोनासारखा एक महामारी आली होती, त्यावेळेसही सरकार ग्रुप पुढे मागे राहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे आपल्या वाडा तालुक्यामध्ये नवनीत शेठच्या घराच्या समोर वाडा तालुक्यात पहिल्यांदा आपण पहिलं किट, सॅनिटायझर आणि मास्कचं वाटप वाडा तालुक्यात जर पहिलं कोणी केलं असेल तर ते सरकार ग्रुपच्या माध्यमातून झालेलं आहे. असे अनेक कार्य सरकार ग्रुपच्या माध्यमातून ही चालू आहेत. यापुढे आमचं उद्दिष्ट असं असेल, आम्ही 3 क्षेत्रामध्ये प्रामुख्याने पुढे काम करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये असेल शैक्षणिक क्षेत्र, आपल्याकडे जिल्हा परिषद शाळा असेल, आपल्याकडं कॉलेज आहेत, परंतु उच्च शिक्षण जे हवं आहे त्या उच्च शिक्षणामध्ये आपण कुठेतरी कमी पडलोय. आपल्याकडे डिप्लोमा कॉलेज असणे खूप गरजेचं आहे, परंतु आपण डिप्लोमा कॉलेजच्या बाबतीतही आपण फार मागे आहोत. आपल्याकडं तशा सुविधा उपलब्ध झालेल्या नाही. आपल्याकडे मगाशीच खासदार बाळमामा म्हात्रे आपल्याकडे येऊन गेले. आम्ही त्यांच्या कानापर्यंत हा विषय टाकलेला आहे की आपल्याला वाड्यामध्ये एक गव्हर्नमेंटचं कॉलेज असावं आणि त्या दृष्टिकोनातून सरकार ग्रुप पुढे प्रयत्न करील. त्याच पद्धतीने आरोग्य क्षेत्रामध्ये भरीव काम करण्याचं उद्दिष्ट आपण समोर ठेवलेलं आहे. त्यामध्ये रुग्णवाहिका आपल्याकडे जरी आली असली तरी आपल्याला इथून भिवंडी किंवा ठाण्याला पेशंट न्यावा लागतो. तर आपल्याकडील जे ग्रामीण रुग्णालय आहे हे ग्रामीण रुग्णालय कशा प्रकारे अद्ययावत होईल या दृष्टिकोनातून खासदार, दोन्ही खासदार बाळमामा असतील किंवा हेमंतजी सवरा असतील यांना आपण सातत्याने त्यांच्याकडून पाठपुरावा करून आपलं जे ग्रामीण रुग्णालय आहे 100 खाटांचं कसं होईल आणि ते अद्ययावत कसं होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचा मानस ह्या पुढे सरकार ग्रुपने केलेला आहे. त्याच पद्धतीने क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्याला भरीव काम करण्याची गरज आहे, कारण आपल्याकडे एक 16 एकरची जागा आहे आणि तिथे क्रीडा संकुल कित्येक वर्ष मंजूर आहे, परंतु
त्यांना पालघर जिल्ह्यातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व, सहसंपर्क जिल्हा आदरणीय निलेशजी गंधे साहेब, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष यांना विनंती करेन की छत्रपती शिवरायांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण आपण करावा. प्रथमतः योगेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते संस्कृतीचा आराध्य दैवत गणपती बाप्पा. आपल्या सगळ्यांना जेवणाची व्यवस्था केलेली, एकदा जोरदार आवाज जाऊ द्या, थोडेसे अंगठे खाली पडले पाहिजे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. माझा एकट्याचा आवाज तुमच्यापेक्षा जास्त आहे, कारण माझ्या हातात माईक आहे. असू द्या. सोबत छत्रपतींच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण होईल निलेशजी गंधे साहेब यांच्या शुभ हस्ते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
या हो पुढे.
मी दीपप्रज्वलनासाठी निमंत्रित करतो आदरणीय शरदजी पाटील साहेब, निलेशजी गंधे, नवनीतजी ठाकरे, दिलीपजी पाटील, जगदीशजी पाटील, अमोलजी पाटील, अंकुशजी तनपुरे, धनंजयजी गवळी, BS Patil sir, Amolji Patil आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं.
लावू का मेणबत्ती? दिवा लावून घेतो.
प्रथमतः वाडा सेवा सहकारी सोसायटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष, मुंबईपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यांच्या लेखणीचा दबदबा कायम ज्यांनी राखला, हे शब्द मशालचे संपादक शरदजी पाटील साहेब यांना विनंती करेन की आपण दीपप्रज्वलित करावं.
मी आता महाविकास आघाडी लागतो काय
त्यानंतर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष, सहकार क्षेत्रातलं खूप मोठं नाव आदरणीय निलेशजी भोईर साहेब यांना सुद्धा विनंती करेन की आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं.
शरद पाटील साहेब नाही, योगेश पाटील साहेब. महायुती आहे, महाविकास आघाडी महायुतीची आहे, आम्हाला सांभाळतात.
सगळ्यात मोठं आव्हान आहे ते तुम्ही आता परकीय अतिक्रमण आता कसं परतवायचं तो आपल्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे.
सोबत सर्वच मान्यवरांना विनंती करेन की आपण दीप प्रज्वलित करावं.
बाकी सगळे आपण एकच राहू, तुम्ही काय काळजी करता?
या ओ भोईर साहेब या ना पुढे.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाचं, छत्रपती शिवरायांचं पूजन होत आहे.
आपल्याला बाहेर निघायला लागेल. असं नाही, बायकोचा भाव किती महत्वाचा असतो हे माझ्यापेक्षा दुसरं कोणीच जाणत नाही, आहे का नाही? तर काय सांगायचं?
हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तो तेरी सारी है.
है ना? अंकुश आहे, अंकुश घे.
हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है.
या.
छत्रपती संभाजी राजांचा. या सर्व महापुरुषांच्या जीवावर आज माझं राष्ट्र 2025 नंतर सार्वभौमतेकडे वाटचाल करत आहे, आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करत आहे.
ये जगदीश, ये नुमान घे.
सुखकर्ता दुःखहर्ता श्री गणेशाचं नमन करून या माझ्या ग्रामीण भागातील जनतेचं आरोग्य सुखद लाभो, नकळत कोणालाही या अँब्युलन्सची सेवा करण्याची वेळ आमच्यावर येऊ नये असं साकडं आम्ही श्री गणेशाच्या प्रती सादर करत आहोत.
आता एवढे झाले ना, एक तर तुम्ही सगळ्यांनी मिळून तुम्ही एकटे लाव. जगदीश घे. हे झाले नाही
ज्या राजाने आम्हाला जगायला शिकवलं ते छत्रपती शिवाजीराजे यांचं सुद्धा पूजन आपण करत आहोत. धनंजयजी गवळी यांना सुद्धा मी विनंती करेन, आपण मुख्य विचारपीठाकडे येऊन आसनस्थ व्हावं. धनंजयजी गवळी एक समाजसेवक, भिवंडी तालुक्यातील एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व.
मला माहितच नाही.
सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं.
एवढं झाला का? हे बाकीचे प्रशांत, बाकीचे लावून घे. हे थोडं.